आज मी सर्वप्रथम उदगीरच्या जनतेचं मनापासून, अंतकरणापासून, हृदयापासून मी या ठिकाणी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. परत एकदा उदगीरच्या जनतेनं युतीला म्हणजे भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मोठा विश्वास त्या ठिकाणी दाखवला. ज्या पद्धतीनं विधानसभेला प्रचंड मोठं मताधिक्य दिलं, त्याच पद्धतीनं नगरपालिकेला सुद्धा प्रचंड मताधिक्याने आम्हाला निवडून देण्याचं काम इथल्या जनतेनं त्या ठिकाणी दिलं. त्याबद्दल मी खरंच सर्व युतीच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेत्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून त्या ठिकाणी एवढी मेहनत त्या ठिकाणी घेतल्यामुळं त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा सर्व नगराध्यक्ष स्वातीताई सचिन हुडे यांना निवडून आणण्याकरता गोविंदांना केंद्रे साहेब असतील, राजेश्वरराव निटोरे साहेब असतील, रामभाऊ तिरुके साहेब असतील, राहुल केंद्रेजी असतील, आमचे बालाजी भोसले असतील, शहराध्यक्ष जानिमे असतील, अमोल अनकलेजी असतील, आमचे कार्यकर्ते अध्यक्ष श्याम डावळेजी असतील, म्हणजे सर्व पदाधिकारी, उषाताई, या सर्व पदाधिकाऱ्यांचं यांनी खूप अतिशय मेहनत त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून एवढा मताधिक्य, खरं तर तुम्ही बघितलं असाल उदगीरच्या इतिहासामध्ये एवढं मताधिक्य नगराध्यक्ष पदाला कधीही त्या ठिकाणी मिळालं नव्हतं. एवढं मताधिक्य आज उदगीरच्या जनतेला आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला विश्वास त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि म्हणून आम्ही उदगीरमध्ये जे जे नवं ते ते हवं ह्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी आम्ही काम करू. आणि आत्ताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी फोनवरून आमचं अभिनंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर इथल्या जनतेनं त्या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे. आणि म्हणून त्या जनतेचा विश्वास आम्ही कामातून सार्थपणे आम्ही काम चांगलं काम करून त्या ठिकाणी दाखवेल.